हम्म.
प्रश्न प्रश्न.
खरं तर गेले दोन तीन वर्ष चौकशी सुरू आहे आणि या चौकशी दरम्यान आम्ही वेगवेगळी माहिती दिलेली आहे. आज पण पुन्हा एकदा माहिती त्यांना देण्यासाठी आम्ही जशी त्यांची माहिती मागितली ती आम्ही निश्चित या ठिकाणी देऊ आणि त्यांचा जबाबसुद्धा माझा आणि माझ्या पत्नीचा मागितलेला आहे, तो पण आम्ही योग्य पद्धतीने देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू. तर आता वीस वर्षापूर्वी वेगवेगळ्या माहिती, वेगवेगळ्या विभागाची माहिती घेण्याचा प्रयत्न ते करतायत. आम्ही ती देतोय. वीस वर्षापूर्वीची जी कागदपत्र आमच्याकडे उपलब्ध होती ती पण देतोय, परंतु पुन्हा पुन्हा दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत की त्यांच्यावर दबाव आहे हे आता येणारा काळ ठरवेल. परंतु आम्ही दबावाला कुठलाही बळी पडणार नाही. जी काही माहिती पाहिजे ती आम्ही देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू.